ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
तुर्केवाडी जनता विद्यालयात भरवले चित्र प्रदर्शन, विद्यार्थी व शिक्षकांची कलाकृती प्रदर्शित. चंदगड तालुक्यातील तुर्केवाडी येथील जनता विद्यालयात कला शिक्षक सुरेश गावडे यांच्या मार्गदर्शनाखाली चित्र प्रदर्शन आयोजित केलं असून या कला दालनाचे फीत कापून उद्घाटन BRC विषय तज्ज्ञ सुनील पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. सरस्वती मूर्ती पूजन शिक्षण विस्तार अधिकारी सुभाष बिरांजे यांच्या हस्ते झाले. दीपप्रज्वलन संस्था अध्यक्ष RN Patil यांच्या हस्ते झाले.
सध्या जनता विद्यालय तुर्केवाडी येथे प्राथमिक व माध्यमिक शिक्षकांचे अध्यापनाचे व्यवस्थापन हे 5 दिवसीय प्रशिक्षण सुरू असून या प्रशिक्षणाच्या निमित्ताने शालेय विद्यार्थ्यांच्या सुप्त गुणांना वाव देण्यासाठी कला शिक्षक सुरेश गावडे यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या चित्रकृतीचे प्रदर्शन या ठिकाणी मांडण्यात आलं आहे. कला शिक्षक सुरेश गावडे यांनी रेखाटलेली चित्रे त्यांच्यासोबत त्यांच्या मार्गदर्शनाखाली तयार झालेल्या विद्यार्थ्यांची ही चित्रे या प्रदर्शनात मांडली असून तालुक्यातील 160 प्रशिक्षणार्थी शिक्षकांनी या प्रशिक्षणाचा लाभ घेतला. या प्रशिक्षणाचे कौतुक शिक्षण विस्तार अधिकारी सुभाष बिरांजे यांनी केलं. यावेळी सचिव GN Patil, school committee अध्यक्ष प्रकाश पवार, राजू बोलके, मुख्याध्यापक PN Yelurkar, पर्यवेक्षक SA Patil, कला शिक्षक श्री SD Gawade व शाळेतील शिक्षकवृंद उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.